सपोज जर खूप जास्त कर्ज असेल तर मग कर्ज कमी करण्याचे कोणते असे स्पेसिफिक उपाय आहेत का?
येस, आता बघा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काय की कर्ज आहे, कर्ज कमी होत नाही, कर्ज कमी कसं करायचं? म्हणजे तुमचं जे वास्तू आहे ती वास्तू वास्तुशास्त्राप्रमाणे बरोबर आहे की नाही हे पहिल्यांदा बघणं गरजेचं आहे. त्यासाठी माझी सेवा सुविधा आहेत आणि माझा मुलगा पण वास्तू कन्सल्टंट आहे, तो सिव्हिल इंजिनियर आहे. माझा बाकी 30-40 लोकांचा स्टाफ आहे. मुंबईला ऑफिस आहे, पुण्याला ऑफिस आहे, लंडनला आहे, अमेरिकेत पण आहे. तर त्या त्या ठिकाणी ऑनलाईन तुम्ही त्या गोष्टी बघू शकता आणि तुमची पहिल्यांदा वास्तू एक न्यूट्रल लेवलला घेऊन या, ओके. आणि मग त्यामध्ये ॲडिशनल कर्ज कमी होणं म्हणजे काय, घरामध्ये पैसा पुष्कळ मिळाला पाहिजे, घरात पुष्कळ यायला पाहिजे, तो टिकायला पाहिजे, ते प्रॉस्पेरिटी व्हायला पाहिजे. म्हणजे फायनान्स हा प्रकार तुमच्यात इम्प्रूव्ह व्हायचा असेल तर घरामध्ये पैसे तिजोरी तुम्ही कुठं ठेवायला पाहिजे हे महत्त्वाचं आहे, कुठल्या साईडला तोंड करून ठेवायला पाहिजे हे महत्त्वाचं आहे. आणि तुमचं जे घर आहे, जसं मी काय म्हटलं, तुमचं एक शरीर न्यूट्रल पोझिशनला असेल तुम्ही व्यायाम करून चांगलं करू शकता, बरोबर आहे. तुमचं कर्जमुक्ती करायची आहे तर तुमचं जे बॉडी आहे चांगली राहण्यासाठी तुमच्या घरामध्ये असलेली एनर्जी जी आहे ती मला पॉझिटिव्ह जास्त करायची आहे. ही एनर्जी पॉझिटिव्ह करण्यासाठी त्यात वास्तुशास्त्रीय प्रोडक्ट असतील, अजून काही उपाय असतील ते देऊन आपण एक न्यूट्रल फेज आणू शकतो. हे न्यूट्रल झालं, ओके.